श्रोते हो, नमस्कार. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळसं सुख आणि दुःख अवलंबून असतं. नातं सांभाळण्यासाठी दाखवलेली लीनता जेव्हा पुढचा व्यक्ती लाचारी म्हणून समजायला लागतो तेव्हा त्या नात्याचा गैरफायदा झालेला असतो. हे जग म्हणजे निद्रिस्त लोकांची गर्दी आहे. हे निद्रिस्त लोक जागे असलेल्या लोकांना सहन करू शकत नसतात. मिठामुळे पदार्थाला चव येत असली तरी मीठ चवदार नसतं. काही माणसं एकटी असतात तेव्हा बरणीतल्या मिठासारखे खारट असतात, पण ते जेव्हा दुसऱ्याच्या जीवनात मिसळतात तेव्हा त्यांच्या जीवनाची गोडी वाढवतात. आपल्या जीवनाला सार्थकता सुद्धा प्राप्त करून घेतात. जगात कुणीही आपला मित्र नसतो आणि शत्रूही नसतो. अहो, केवळ आपले विचारच आपले मित्र आणि शत्रू निर्माण करतात. तेव्हा आपल्या विचारावरच फोकस केंद्रित करा. प्रथम स्वतःचे मित्र स्वतः बना, म्हणजे आपोआपच बंधुभाव निर्माण होत राहतील आपुलकीच्या माणसांसाठी.